श्रीमंती येण्याआधी मिळतात हे तेवीस शुभ संकेत. श्री स्वामी समर्थ मित्रांनो, नंबर एक, स्वप्नात पैसे पाहणे. नंबर दोन, पहाटे तीन ते पाच या दरम्यान जाग येणे. नंबर तीन, उजव्या तळहाताला खाज येणे. आपलं शास्त्र सांगतं की श्रीमंती येण्याआधी हे तेवीस संकेत दिसतात. वास्तुशास्त्रानुसार असे म्हटले जाते की जेव्हा एखादी व्यक्ती व संपत्तीची बरसात होणार असते, तो श्रीमंत होणार असतो. असे तर निसर्ग देतात काही खास संकेत. समृद्धीचं आगमन आधी मिळू लागतात काही शुभ संकेत. या संकेत कधीही दुर्लक्ष करू नका. हे शुभ संकेत दर्शवतात की आपल्या जीवनात काहीतरी मोठे आणि आनंददायी बदल होणार आहे आणि देवी लक्ष्मी लवकरच आपल्या घराला भेट देणार आहे. हिंदू धर्मात असे मानले गेले आहे की ज्या व्यक्तीवर लक्ष्मीची कृपा होते त्या व्यक्तीला कधीही पैशाची तंगी येत नाही. नंबर एक, जर तुम्हाला सकाळी घराबाहेर पैसे पडलेले दिसले तर ते देखील धनाच्या आगमनाचे लक्ष्मण आहे लक्षण आहे. लवकरच पैसे तुमच्याकडेही येतील. नंबर दोन, माता लक्ष्मी स्वप्नात दिसणे. संपत्तीची देवी म्हणजेच धनलक्ष्मी मानले जाते. हिंदू धर्मग्रंथ आणि पुराणात असे म्हटले आहे की एखाद्याला देवी लक्ष्मीने आशीर्वाद दिला तर त्याचे सर्व त्रास दूर होतात. त्याच्याकडे कधीही धन संपत्तीचा अभाव नसतो. पण माता लक्ष्मीला चंचल स्वभावाचे मानले जाते. नंबर तीन, जर तुमच्या घरात तुळशीचे रोप खूप घनदाट आणि हिरवे झाले असेल तर आता तुमच्या घरात सुख, संपत्ती आणि समृद्धी येईल असा विश्वास ठेवावा. नंबर चार, तुम्हाला घरात अचानक काळ्या मुंग्या एका रेषेत चालताना आढळून आल्या तर तसेच त्या खाद्यपदार्थांवर दिसून आल्या तर हा शुभ संकेत आहे. समजून जा की लक्ष्मीची कृपा आता तुमच्यावर होणार आहे. नंबर पाच, पक्षी किंवा कबुतरासारखे छोटे आणि गोंडस दिसणारे पक्षी तुमच्या घरात कोणत्याही ठिकाणी आले, आपले घरटे बनवत असतील तर ते खूप शुभ लक्षण आहे. हे घरटे पूर्वी पूर्व किंवा उत्तर दिशेला केले असेल तर ते अधिक शुभ असते. नंबर सहा, असे म्हणतात की माता लक्ष्मी एकाच ठिकाणी टिकून राहत नाही. असे मानले जाते की माता लक्ष्मी आगमनाच्या आधी काही संकेत देते, ज्याद्वारे धनलाभ होणार आहे याची माहिती मिळते. आज अशाच काही मुख्य संकेतांबद्दल जाणून घेऊया जे माता लक्ष्मीच्या आगमनाचे सूचक आहेत. नंबर सात, माता लक्ष्मीचे वाहन घुबड आहे. असे म्हणतात की घुबड अवतीभोवती दिसल्यास समजावे की माता लक्ष्मी प्रसन्न झाली आहे.
आणि लवकरच घरात येणार आहे. नंबर आठ, हिरवळीस समृद्धीचे प्रतीक मानले जाते. जर आपल्या सभोवताली बरीच हिरवळ आहे किंवा हिरव्यागार गोष्टी आपल्याला आकर्षित करीत असतील तर समजावे की माता लक्ष्मी तिचा आशीर्वाद आपल्याला देणार आहे. नंबर नऊ, जर तुम्हाला घराच्या बाहेर कुणी बऱ्याचदा झाडू मारताना दिसले तर समजून घ्या की लवकरच आपले नशीब बदलणार आहे. नंबर दहा, सकाळी शंखाचा आवाज ऐकणे हे देखील शुभ लक्षण मानले जाते. या व्यतिरिक्त जर व्यवहाराच्या वेळी पैसे हातातून सुटले तर समजून घ्या की माता लक्ष्मीची विशेष कृपा तुमच्यावर होणार आहे. नंबर अकरा, असा विश्वास आहे की सकाळी उठल्यानंतर जर भिकारी दिसला तर धनलाभ होणार आहे असे समजावे. नंबर बारा, जर तुम्हाला पहाटे तुम्ही साखर झोपेत असताना तीन ते पाच या वेळेत ब्रह्ममुहूर्तावर अचानक जाग येत असेल तर खूप मोठा दैवी संकेत आहे की दैवी शक्ती तुम्हाला जागृत करण्याचा प्रयत्न करतात. शास्त्रानुसार एखादा पक्षी आपल्या छत छतावर काही मौल्यवान वस्तू पाडून जात असेल तर हा देखील श्रीमंत होण्याचा एक संकेत मानला जातो. नंबर तेरा, सकाळ सकाळी ऊस पाहणे हे देखील खूप शुभ मानले जाते. जर आपण सकाळी आपल्या सभोवताली अचानक ऊस पाहिले तर स्पष्ट संकेत आहे की आपले चांगले दिवस आता येणार आहेत. नंबर चौदा, माता लक्ष्मीचे वाहन घुबड बऱ्याच काळापासून आपल्याला घराबाहेर दिसत असेल तर समजून जा माता लक्ष्मी तुमच्या घरी येणार आहे. माता लक्ष्मी नक्की तिथे जाते आणि तुम्हाला लवकरच संपत्ती मिळेल. नंबर पंधरा, स्वप्नात पिवळी किंवा लाल फुले पाहणे हे संपत्तीचे संकेत मानले जाते. स्वप्नात एक मंदिर पाहणे हे देखील शुभ मानले जाते. हे संपत्ती आणि आध्यात्मिक प्रगतीचे लक्षण आहे. नंबर सोळा, स्वप्नात लाल साडीमध्ये स्त्री पाहणे हे देखील लक्ष्मीची घरी येण्याचे संकेत मानले जाते. स्वप्नात उंचावर चढणे ही प्रगती आणि यशाची लक्षणे मानले जातात. नंबर सतरा, जर तुम्ही कुठेतरी कामाला जात असाल आणि वाटेत एखादा कुत्रा आपल्या आपल्याला तोंडात शाकाहारी वस्तू किंवा भाकरी आणताना दिसला तर हे सूचित करते की तुम्हाला कुठेतरी पैसे मिळतील. नंबर अठरा, जेव्हा माता लक्ष्मीची कृपा तुमच्यावर असते तेव्हा तुमची झोप ब्रह्ममुहूर्तामध्ये उघडण्यास सुरुवात होते. आपली दिनचर्या सुधारण्यास सुरुवात होते आणि हळूहळू सर्व अडचणी अदृश्य होऊ लागतात.
शास्त्रवचनांमध्ये असे म्हटले गेले आहे की जर तुमची झोप पहाटे तीन ते पाच या दरम्यान उघडली तर दुःखाचे ढग तुमच्या आयुष्यापासून दूर जाऊ लागतात आणि महालक्ष्मीची कृपा आपल्यावर आणि आपल्या कुटुंबावर सुरू होते. नंबर एकोणीस, जर आपण स्वप्नात एखादा साप पाहिला तर आपण त्या शुभ संकेत मानावा. स्वप्नात पोपट पाहण्याचा अर्थ असा आहे की आपल्या आर्थिक समस्या लवकर दूर होणार आहेत आणि माता लक्ष्मीची आपल्यावर कृपा होणार आहे. आपल्याला कुठून तरी पैसे मिळणार आहेत. नंबर वीस, आपण स्वप्नात कधी झाडू, घुबड, हत्ती, मोर, शंख, केळी किंवा पाल पाहिली तर समजा की आपले धनवान होण्याचे स्वप्न लवकरच पूर्ण होणार आहे. नंबर एकवीस, शुभ कामासाठी जात असताना किन्नर दिसले तर ते देखील शुभ मानले जाते. अशा परिस्थितीत जर आपण किन्नर पाहिला तर त्याला काही पैसे द्या. जर किन्नर आपल्या आपल्याला काही पैसे परत देत असेल तर ते ठेवावे, यामुळे धनात वाढ होते. नंबर बावीस, घराच्या छतावर कोकिळेचे बोलणे देखील एक शुभ संकेत आहेत. जर असे झाले तर आपल्याला धनात आपल्या धनात वाढ होऊ शकते. नंबर तेवीस, जर आपल्या स्वप्नामध्ये फळांनी भरलेले वृक्ष दिसले तर हे ते आपल्या जीवनात खूप आनंद दर्शवते. फळ आणि फूल आनंदाने प्रत्येक मा प्र आनंदाचे प्रतीक मानले जाते. फळाने भरलेले झाड आनंदाच्या आगमनाचे लक्षण मानले जाते. स्वप्नामध्ये मुंगूस दिसणे शुभ मानले जाते. धार्मिक शास्त्र वचनानुसार आणि पौराणिक पुराणानुसार मुंगूस दिसणे म्हणजे आपले आर्थिक बाजू बळकट होण्याचे लक्षण आहे. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. ही माहिती आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.